नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणेश जयंती बावीस जानेवारीला येणार आहे, म्हणजे माघी गणेश जयंती बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला येणार आहे. तर या दिवशी गणपतीच्या कानात तुम्ही फक्त हे दोन शब्द बोला, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर त्याचबरोबर तुमची गरिबी दारिद्र्य कायमची संपून जाईल. तर चला तर आपण सविस्तर पाहूया याविषयी कोणते शब्द आहेत ते गणपतीच्या कानात बोलायचे किंवा गणपतीसमोर उभे राहून बोलायचे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या गणेश जयंतीला नेहमीप्रमाणे फक्त आरती आणि पूजा करून थांबत असाल तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी गमावत आहात. कारण शास्त्रामध्ये आणि प्राचीन हस्तलिखितामध्ये अशा गुपितांचा उल्लेख आहे जो सामान्य माणसाला कधीच सांगितलं जात नव्हता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया कोणते दोन शब्द आहेत जे माघी गणेश जयंतीला बाप्पाच्या कानात बोलताच तुमची कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा अवघ्या काही दिवसातच पूर्ण होणार आहे. तुमचं नशीब कितीही खराब असेल तर गरिबाने तुम्हाला घेरलं असेल किंवा शत्रू घास देत असतो तर हे दोन शब्द तुमचे संपूर्ण आयुष्य आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतात. पण हे शब्द कोणते आहेत, ते बोलण्याची एक अत्यंत पद्धत कोणती, अत्यंत योग्य पद्धत कोणती, जी चुकली तर परिणाम मिळत नाही, ते शब्द मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर दोन हजार सव्वीसची ही माघी गणेश जयंती अतिशय खास आहे, कारण या दिवशी गजकेसरी योग आणि रवी योग यांचा दुर् दुर्मिळ संगम होत आहे. असा योग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किंवा पेशव्यांच्या काळात जेव्हा आला होता तेव्हा मोठ्या विजयाची प्राप्ती झाली होती. म्हणून या दिवशी केलेला उपाय हे इतर दिवसाच्या तुलनेत एक हजार पटीने अधिक फळ देणारे असतात. तर मित्रांनो, तुम्ही गणपतीच्या मूर्तीकडे नीट पाहिलं आहे का? बाप्पाचे कान मोठे का आहेत? कारण तो जगाचा दुःख ऐकून घेतो. पण गणेश जयंतीच्या दिवशी रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी ब्रह्मांड असा योग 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 जुळून येतोय जेव्हा बाप्पाचं कर्ण द्वार सिद्ध होत आहे. तुम्हाला माहीत आहे का गणपतीच्या कानात बोलण्याची प्रथा कुठून आली? जेव्हा पार्वतीने गणेशाला सर्व विद्या शिकवल्या तेव्हा तिने त्याच्या कानात एक बीजमंत्र सांगितला आहे. तो मंत्र ऐकल्यावरच गणेशाला विघ्नहर्ता ही पदवी मिळाली. तो क्षण पुन्हा या माघी गणेश जयंतीला आपण कसा अनुभवू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. बाप्पाच्या कानात बोलण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या डाव्या हातात थोडे पिवळे तांदूळ अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावर त्यावर उजवा हात ठेवून एकशे आठ वेळा बाप्पाचा जप करायचा आहे. म्हणजे ओम श्री गणपते नमः असं म्हणायचं आहे. ती ऊर्जा निर्माण होईल आणि ती ऊर्जा घेऊनच तुम्हाला बाप्पाच्या कानात ते दोन शब्द बोलायचे आहेत. त्या दोन शब्दाकडे जाण्यापूर्वी तुम्हाला दहा असे उपाय करावे लागतील जे तुमच्या घरात जमीन तयार करतील. जर जमीन सुपीक नसेल तर बी पेरून उपयोग नाही. तसेच जर तुम्ही दहा हे दहा उपाय केले नाही तर त्या दोन शब्दाचा प्रभाव पडणार नाही. तर चला तर आधी जाणून घेऊया हे दहा उपाय कोणते. पहिला उपाय, दुर्वाची जोडी अर्पण करणे. तर बाप्पाला दुर्वा खूप प्रिय आहेत हे सर्वांना माहीत आहे. पण बावीस जानेवारीला एकवीस दुर्वा घेताना त्या जोडी स्वरूपात असाव्यात. प्रत्येक जोडी अर्पण करताना ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणा. यामुळे कानातील सर्व अडथळे कामातील सर्व अडथळे दूर होतील. उपाय दोन, शेंदुराचा टिळा. बाप्पाला शेंदूर खूप आवडतो. या दिवशी बाप्पाच्या पायाखालच्या थोडासा शेंदूर आपल्या अनामिक बोटाने काढून घ्या आणि आपल्या कपाळावर किंवा घराच्या मुख्य दरवाजावर लावा. यामुळे घरातील नकारात्मकता आणि दारिद्र्यता कायमची संपते. तिसरा उपाय, गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य. जर तुमच्यावर कर्जाचा डोंगर झाला असेल तर गणेश जयंतीला पिवळ्या रंगाच्या कापडावर थोडे गूळ आणि खोबरं ठेवून बाप्पाला अर्पण करा. नंतर ते गायीला खाऊ घाला. धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होईल आणि तुमच्या घरात खूप धनप्राप्ती, धनलाभ होईल. उपाय क्रमांक चार, जाल लाल जास्वंदाचे फूल गणपतीला खूप प्रिय आहे. बाप्पाच्या हृदयाच्या ठिकाणी एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा आणि तुमच्या मनातील इच्छा बोला. हे फूल दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीत ठेवा. उपाय नंबर पाच, मोदकाचा संकल्प. शक्य असल्यास एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवा. जर शक्य नसेल तर किमान पाच मोदक गरिबांना दान करा. अन्नाची कमतरता कधीही भासणार नाही. उपाय नंबर सहा, अभिषेक. म्हणजे काय करायचं, पाणी आणि दूध घ्यायचं. घरी छोटी मूर्ती असेल तर ती शुद्ध पाणी आणि कच्च्या दुधाने अभिषेक करा. यामुळे मनातील अशांती दूर होते आणि घरातील कलह थांबतो, भांडणे थांबतात. उपाय नंबर सात, पिवळ्या रंगाचे वस्त्र. तर या दिवशी स्वतः पिवळे वस्त्र परिधान करा आणि बाप्पालाही पिवळे उपरणं अर्पण करा. पिवळा रंग हा समृद्धीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे पिवळा रंग या दिवशी घाला. उपाय नंबर आठ, तुळशीचे पान. तर लक्षात ठेवा, गणपतीला तुळस अर्पण करत नाहीत, तर पण गणेश जयंतीला फक्त एकाच रूपात तुळस वापरता येते, ती म्हणजे बाप्पाच्या चरणी ठेवून ती नंतर आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकावी. याने शरीरातील रोगराई कायमची दूर होते. उपाय नंबर नऊ, दक्षिणावर्ती शंख. तर पूजेच्या वेळी गणपतीसमोर दक्षिणावर्ती शंख ठेवा. त्यातील पाणी घरभर शिंपडा. यामुळे लक्ष्मी स्थिर राहते.
आणि शेवटचा उपाय नंबर दहा, अथर्व शीर्ष पठण. या दिवशी एकशे आठ वेळा किंवा किमान अकरा वेळा तरी श्री गणेश अथर्व शीर्ष पठण करा. यामुळे तुमची बुद्धी कुशाग्र होते आणि निर्णय घेण्याची क्षमता अधिकच वाढते. आता वेळ आली आहे त्या दो मोठ्या रहस्याची. तर बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या रात्री किंवा संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा तुम्हाला बाप्पाच्या मूर्तीसमोर जायचं आहे. शांत बसा, डोळे मिटा, बाप्पाच्या उजव्या कानावर आपला हात ठेवा, स्पर्श न करता जवळ धरा आणि अत्यंत श्रद्धेने ते दोन शब्द बोला. ते दोन शब्द आहेत सिद्धी आणि बुद्धी. तर ते दोन शब्द कोणते आहेत? सिद्धी आणि बुद्धी. हो, सिद्धी म्हणजे यश आणि बुद्धी म्हणजे विवेक. जेव्हा तुम्ही बाप्पाच्या कानात या दोन शब्दाचा उच्चार करता तेव्हा तुम्ही बाप्पाच्या दोन्ही शक्तींना आवाहन करता. हे शब्द बोलल्यानंतर आपली इच्छा सांगा. हे दोन शब्द बाप्पाच्या हृदयातून निघाले निघालेले आहेत, त्यामुळे ते थेट त्यांच्यापर्यंत पोहोचतात. हे करताना कुणालाही सांगू नका, हे पूर्णपणे गुप्त ठेवा. हे दहा उपाय तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करतील, पण लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना कोणाबद्दलही वाईट विचार आणू नका आणि आपण त्या क्षणाकडे वळतोय ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. त्या क्षणाची म्हणजे श्रद्धा सिद्धी करण्याचं. तर जिथे खरी श्रद्धा असते तिथेच त्यांना अनुभव येईल. तर आता नीट ऐका, बावीस जानेवारीच्या रात्री जेव्हा संपूर्ण जग झोपलेलं असेल किंवा शांत असेल तेव्हा तुम्हाला बाप्पाच्या समोर जायचं आहे. आणि हा उपाय तुम्ही मंदिरात जाऊनही करू शकता, पण घरच्या घरीसुद्धा करू शकता. एक दिवा लावा, हातामध्ये थोडा थोड्या अक्षदा घ्या. तुमच्या मनातील इच्छा आहे जी खूप दिवसापासून अपूर्ण आहे ती मनात आठवा. आता बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या कानाजवळ जा. आपला उजवा हात ओठांच्या ओठांवर ठेवा, जेणेकरून तुमचा श्वास मूर्तीला लागणार नाही. आता मी ते दोन शब्द सांगणार आहे, ते नीट ऐका. ते दोन शब्द आहेत रिद्धी आणि सिद्धी. हो, तुम्हाला वाटलं असेल खूप सोपं आहे, पण थांबा, हे फक्त नावं नाहीत, तर हे शब्द उच्चारताना तुम्हाला तुमच्या जिभेचं टोक टाळ्याला ला लावून अतिशय सूक्ष्म आवाजात बोलायचं आहे. रिद्धी आणि समृद्धी आणि सिद्धी म्हणजे कार्यपूर्ती. जेव्हा तुम्ही हे दोन शब्द बाप्पाच्या कानात सांगता तेव्हा तुम्ही बाप्पाला त्यांच्या शक्तींची आठवण करून देता आणि नियतीला तुमचं काम करावंच लागणार, कारण हे शब्द बोलल्यावर तुमची इच्छा फक्त एकदाच बोला आणि मागे न बघता निघून या.
तर मित्रांनो, हे गुपित आहे जे मी आज तुमच्यासमोर सांगितले आहे, कारण मला माहीत आहे की अनेक जण संकटात आहेत. हा उपाय करून पहा आणि तुमची प्रगती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर कसा वाटला व्हिडिओ? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माघी गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या घरावरचे, तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, विघ्ने दूर करो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. धन्यवाद. अशाच छान छान व्हिडिओमध्ये भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.